श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात एकवीस नोव्हेंबरला झालेली आहे आणि वीस नोव्हेंबरला या मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार या व्रताचे पालन केल्याने सर्व भक्तांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या पवित्र मार्गशीर्ष महिन्यात विशेष म्हणजे गुरुवारच्या दिवशी अनेक ठिकाणी महिला महालक्ष्मीचे व्रत हे निष्ठेने आणि श्रद्धेने करतात. बघा, यावेळी महालक्ष्मीची मनोभावे पूजा आणि उपवास करण्याची पद्धत आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत. त्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. बघा, आणि म्हणूनच आपल्याला एकूण चार गुरुवार ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करायचं आहे. पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प करून या व्रताला सुरुवात करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. मार्गशीर्ष हा संपूर्ण महिना अतिशय पवित्र आणि शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. यासोबतच काही चुका आपल्या हातून होणार नाही याचीसुद्धा आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच जेव्हा आपलं व्रत असतं तेव्हा आपण केस अवश्य धुत असतो. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते संपूर्ण शुद्ध आणि पवित्र होतं. परंतु मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत असतं आणि गुरुवारी केस धुतले जात नाही, म्हणून गुरुवारी जे व्रत आहे पण या व्रताच्या दिवशी केस धुवावे का, फरशी पुसावी का, तसेच पूजा कोणत्या वेळेत करावी, सकाळी की संध्याकाळी, तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करावे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते.
आणि लक्ष्मीचा प्रभाव हा इतर दिवसांच्या तुलनेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप जास्त वाढलेला असतो आणि काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या अवतीभोवती फिरत असते. आणि म्हणूनच आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या चुकूनही करायच्या नाहीत, तर याचे आपल्याला बघा वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात. आपल्याला याचा त्रास देखील होऊ शकतो आणि घरातून लक्ष्मी ही देखील काढता पाय घेऊ शकते. म्हणून काही नियम मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या नियमांचे पालन स्त्री आणि पुरुष या सगळ्यांनी करायचे आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करत नसाल किंवा व्रत करत असाल तरीही सर्वांनी हे नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. आपल्या संसारामध्ये, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळवण्यासाठी मार्गशीर्ष महिना जो असतो तर तो खूप शुभ मानला जातो. कारण साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला हा महिना समर्पित केला आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की नित्यनियमाने घरात एका मोठ्या व्यक्तीने किंवा एका तरी व्यक्तीने सूर्याला जल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. सूर्यदेव सूर्यदेवांचा आपल्या आयुष्यामध्ये बघा खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे सूर्याला जल अर्पण केल्याने आपली दिवसाची सुरुवात ही सकारात्मकतेने होत असते आणि आपला संपूर्ण दिवस जो आहे तर तो चांगला जातो. म्हणून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नित्यनियमाने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. त्याबरोबरच या महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा तुमच्याकडे पंचगव्य असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. जेव्हा तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा पंचगव्य टाकून स्नान करता तेव्हा तुमचं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. यामुळे तुम्ही उपवास करणार असाल तर त्या उपवासाचा तुम्हाला संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होते. आणि जरी तुम्ही व्रत करत नसाल तरीही तुमचं मन शुद्ध आणि पवित्र होतं. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात जे शुभफळ आहे तर ते तुम्हाला मिळत असतं. आणि यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता किंवा गोमूत्र असेल ते टाकलं तरीसुद्धा चालेल. या चारपैकी तुम्ही एक जी वस्तू आहे तर ती अवश्य तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. बघा, तसेच पुढचा नियम जो आहे तो म्हणजे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही मांसाहार करायचं नाही. श्रावण महिन्या इतकंच महत्त्व हे मार्गशीर्ष महिन्याला आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. जसा श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो तसाच मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू, भगवान विष्णू आणि त्याबरोबरच माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. म्हणून या महिन्यामध्ये मांसाहार तुम्हाला अजिबात करायचं नाही. तसेच घरात आपल्याला बनवायचंही नाही, परंतु बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला मांसाहार अजिबात खायचं नाही. आणि ज्या महिला गुरुवारचं व्रत करणार आहेत त्यांनी तर मांसाहार अजिबातच करायचं नाही. महिलांना असं वाटतं की आपलं गुरुवारचं व्रत असतं, गुरुवार सोडून आपण इतर दिवशी मांसाहार करू शकतो. बघा, असं नाही. खरंच गुरुवारचं व्रत करत असाल तर तुम्हाला संपूर्ण महिना मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, नाहीतर या व्रताचे जे फळ आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही. तसेच बऱ्याच जणांच्या घरामध्ये एक मोठा प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे घरामध्ये मांसाहार हा झालाच पाहिजे. मग बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की ताई, आम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत करतो तर त्या गुरुवारच्या व्रतात आम्ही मांसाहार करत नाही, परंतु आमच्या घरामध्ये मांसाहार केला जातो आणि ते आम्हाला करावंच लागतं. तर बघा, तुम तुम्ही त्यांना ही गोष्ट जी आहे ती पटवून द्या, जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर त्यांना शक्यच नसेल तर त्यांना सांगा की तुम्ही बाहेर जाऊन खा, घरात खाऊ नका. हा खूप महत्त्वाचा नियम आहे. हा नियम तुम्हाला आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचा आहे. आणि बघा, जेव्हा घरातील स्त्री आपल्या कुटुंबासाठी, सुखी संसारासाठी व्रत करत असते तेव्हा घरातील समजदार लोक हे सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतील, घरातील मंडळी ही विचित्र वागत असेल तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जसे की विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त किंवा महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मीचा मंत्र असे मंत्र स्तोत्र जे आहेत तर ते तुम्हाला मोबाईलवरती किंवा टी व्हीवरती अगदी कमी आवाजामध्ये सकाळ संध्याकाळ लावायचे आहेत. जेव्हा असे स्तोत्र मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये लावता तेव्हा घरातील जी विचित्र मंडळी असतात, विचित्र वागणारे लोक असतात तर त्यांना खूप चांगला परिणाम जो आहे तर तो व्यक्तीसाठी होत असतो. त्यामुळे घरातील वाईट वागणारी व्यक्तीसुद्धा चांगली वागू लागते. त्या व्यक्तीच्या मनामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. जेणेकरून बघा तुम्हाला शंभर टक्के याचा अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला घराचा उंबरठा, घराच्या बाहेरची जागा ही पूर्णपणे स्वच्छ ठेवायची आहे. दररोज आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, परंतु दररोज शक्य नाही म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी तुम्हाला हळदीचे लेपन आवर्जून करायचे आहे. तसेच तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतर ज्या प्रकारे सूर्याला जल अर्पण करायचं आहे त्याच पद्धतीने एका तांब्याच्या कलशातून हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर आवर्जून शिंपडायचं आहे आणि हा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. कारण बघा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यामुळे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो. तिथूनच दुःख, संकट, सुख जे काही आहे तर ते आपल्या घरामध्ये येत असते आणि म्हणून आपल्याला घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे.
बघा, फक्त चांगल्याच गोष्टी आपल्या घरामध्ये यामुळे येत असतात आणि सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. म्हणून आपल्याला उंबरठ्याची जी पूजा आहे तर ती आवर्जून करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हळदी कुंकू याने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन ज्या असतात तर त्यासुद्धा द्यायच्या आहेत. स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप अगरबत्ती ज्या आहेत तर त्यासुद्धा ओवाळून घ्यायच्या आहेत. त्याबरोबरच शक्य असेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे तर ते सुद्धा नक्कीच लावायचं आहे. कारण आंब्याची पानं ही खूप शुभ असतात. आंब्यांच्या पानामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते. म्हणून तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा म्हणजे कसा, सकाळी तुम्हाला हा दिवा लावल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा दिवा तेवत राहील एवढं भरपूर तेल किंवा तूप तुम्हाला त्याच्यामध्ये घालून अखंड दिवा आपल्याला घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे व्रत करायचं असेल तर तिथे सुद्धा अखंड दिवा जो आहे तर तो चालूच राहिला पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड स्वरूपामध्ये वास करते. देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करायचं आहे आणि या श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगट्ट्याची जी एकशे आठ मण्यांची माळ असते तर ती सुद्धा ठेवायची आहे. कारण श्रीयंत्राला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि कमलाच्या फुलांना माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. बघा, कमळाच्या फुलावरती माता लक्ष्मी विराजमान झालेली आहे. आपण एकशे आठ कमलाची फुलं अर्पण करू शकत नाही, म्हणून कमळगट्ट्याची जी बी असतात तर त्याची माळ तुम्हाला त्या श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. हे सुद्धा महालक्ष्मी व्रतातील अत्यंत महत्त्वाच्या सेवेचा भाग आहे. आणि जर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी या श्रीयंत्राची स्थापना जी आहे तर ती करू शकता. त्याचबरोबर पुढचा नियम आहे तो म्हणजे खूप महत्त्वाचा. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी तसेच प्रत्येक दिवशी आपल्या घरातील वातावरण हे आनंदी आणि सकारात्मक ठेवायचे आहे. चुकूनसुद्धा घरातील स्त्रीचा अपमान तुम्हाला करायचा नाही. स्त्रियांना कोणतेही वाईट अपशब्द जे आहेत तर ते बोलायचे नाही, कारण स्त्रीला लक्ष्मी म्हटलं जातं आणि ज्या घरामध्ये स्त्रीचा अपमान केला जातो त्या घराची कधीही प्रगती होत नाही. म्हणूनच हा कितीही मोठा असला किंवा घरामध्ये कितीही कमावत असला आणि जर तो स्त्रीला अपमानित करत असेल, स्त्रीची इज्जत ठेवत नसेल किंवा सतत तिचा अपमान करत असेल तर त्या घरामधील लक्ष्मी जी आहे तर ती कधीच टिकत नाही. ती नेहमी त्या घरावरती नाराज असते आणि अशा घराचं कल्याण जे आहे तर ते कधीही होत नाही. अशा घरामध्ये कितीही पैसा आला तर तो टिकत नाही. म्हणून स्त्रीचा अपमान आणि अनादर जो आहे तर तो चुकूनही करू नका. त्याचबरोबर बघा, पुढचा अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कोणाकडूनही पैसे जे आहेत तर ते मागायचे नाहीत आणि कुणालाही पैसे द्यायचे नाहीत. बघा, कुणी कितीही उसने मागायला आले तरीसुद्धा तुम्हाला द्यायचे नाहीत. जर खूपच एखाद्या व्यक्तीला महत्त्वाचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल तर अशा वेळेस तुम्ही पैशांची देवाणघेवाण करू शकता, परंतु विनाकारण तुम्ही पैशांची देवाणघेवाण जे आहे तर ते करू नका. खरंच जाणीवपूर्वक म्हणजे खरंच त्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज आहे, मदत केल्यामुळे त्या व्यक्तीचं काहीतरी कल्याण होणार आहे, तर अशाच हेतूने तुम्हाला पैशांची देवाणघेवाण जी आहे तर ती करायची आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला पैसे कोणाला द्यायचे नाहीत आणि कुणाकडून तुम्हाला पैसे घ्यायचे देखील नाहीत. समोरची व्यक्ती आपल्याकडे पैसे कशासाठी मागत आहे तिथपर्यंत आपल्याला कळतं. आपण त्या व्यक्तीचा अंदाज घेऊन जो आहे तर ती मदत करायची आहे. त्याबरोबर पुढचा नियम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरावर कोणतीही अनोळखी व्यक्ती आली, अगदी तुमचा शत्रू जरी तुमच्या घरी आला किंवा एखादी गाय कुत्रा आला तर त्याला तुम्हाला हुसकावून लावायचे नाही. गाय आणि कुत्रा असेल तर त्याला एखादी भाकरी किंवा चपाती तुम्हाला खायला घालायची आहे. एखादा अनोळखी व्यक्ती आला तर त्याला पाणी द्यायचं आहे किंवा त्याला सुद्धा तुम्हाला काहीतरी खायला प्यायला द्यायचं आहे. तसेच तुम्हाला तुमच्या घरातून त्या व्यक्तीसाठी जेवढा आदरातिथ्य करता येईल तेवढे करायचं आहे. बघा, लक्ष्मी ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येते, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात जर असं कुणी आलं तर त्या स्वरूपामध्ये माता लक्ष्मी असू शकते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जे व्रत आहे तर ते फळं घेऊन केलं जातं. बघा, अनेक जणांची इच्छा असूनही त्यांना व्रत करणं शक्य होत नाही. तर पहा, देवाला भक्तिभाव हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही प्रेग्नंट असाल, तुम्हाला काही गोळ्या औषधं चालू असतील किंवा तुम्हाला लहान बाळं असेल तर अशा वेळी तुम्ही हे जे उपवासाचे पदार्थ आहेत जसं की खजूर असेल किंवा मग फळं असेल, साबुदाणा खिचडी असेल, वेफर्स असेल, राजगिऱ्याचे लाडू असेल, दूध, जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाऊन तुम्ही उपवास जो आहे तर तो करू शकता. असं अजिबात नाही की मला काही खाता येणार नाही म्हणून मी उपवास करणार नाही, तर असं अजिबात मनामध्ये ठेवू नका. तुम्ही उपवासाचे सर्व पदार्थ खाऊन हे व्रत करू शकता. शेवटी भक्तिभाव हा खूप महत्त्वाचा असतो. यानंतर पुढचा प्रश्न हा सुद्धा बऱ्याच महिलांना पडत असतो.
जेव्हा आपल्याला उपवास असतो तेव्हा आपण केस धुत असतो, परंतु शास्त्रानुसार गुरुवारी केस धुतले जात नाही. परंतु आपण गुरुवारी उपवास करणार आहोत, मग केस कसे धुवावे? बघा, जर हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असेल आणि आपण उपवास करत असलो तरीही आपल्याला गुरुवारी केस चुकूनही धुवायचे नाहीत. मग तुम्ही बुधवारच्या दिवशी संध्याकाळी रात्री केस धुवू शकता, तुम्ही सकाळी केस धुवू शकता, पण गुरुवारच्या दिवशी तुम्हाला फक्त स्नान करायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला चुकूनही केस धुवायचे नाही. मात्र तरीही तुम्हाला केस धुण्याची इच्छा असेल तर तुम्हाला थोडंसं पाणी जे आहे त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. हळदीचं पाणी तुम्हाला डोक्यावरून घ्यायचं आहे तर चालू शकतं. आता बऱ्याच महिलांच्या समस्या होत्या की ताई गुरुवारी फरशी पुसावी का? तर बघा, अजिबात नाही. तुम्हाला गुरुवारच्या दिवशी अजिबात फरशी पुसायची नाही. बुधवारीच तुम्हाला फरशी जी आहे, जाळं जळमटं जे आहे ते काढायचे आहेत. फरशी जी आहे ती तुम्हाला बुधवारच्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फक्त गुरुवारी तुम्ही जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथेच थोडंसं पाणी शिंपडून तुम्हाला एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. मात्र तुमची इच्छा असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला त्या पाण्यामध्ये हळद घालायची आहे. हळदीच्या पाण्यात तुम्ही फरशी पुसली तर चालेल. असं म्हटलं जातं गुरुवारच्या दिवशी फरशी पुसली आपला गुरुग्रह कमकुवत होतो, कामात अडचणी येतात, सतत विघ्न येतात. त्यामुळे ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर बघा, पूजा कधी करायची, सकाळी करायची की संध्याकाळी करायची? ज्या महिला ह्या ऑफिसमध्ये जातात किंवा कामासाठी बाहेर पडतात, ज्यांना सकाळी अजिबात वेळ नाही, त्यांनी ही पूजा संध्याकाळी साडेपाच, साडेसहा किंवा फार फार साडेआठपर्यंत केली तरीही चालेल. मात्र ज्या महिला घरामध्येच असतात त्यांनी आवर्जून हे व्रत जे आहे ते सकाळीच करायचं आहे. खरं तर हे व्रत सकाळी साडेसहा ते साडेसात आणि संध्याकाळीसुद्धा सहा ते सात या दरम्यान करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. तसं तुम्ही दिवसभरामध्ये एरवीसुद्धा कधीही पूजा मांडणी करून व्रत केलं तरीही चालेल. तुम्ही सकाळी संध्याकाळी कुठल्याही वेळात पूजा केली तरी तुम्हाला महालक्ष्मीची जी पोथी आहे ती पूर्णपणे वाचायची आहे. समजा तुम्हाला पूजा मांडून जर दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल, परगावी जायचं असेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला उपवास सोडायचा नाही, उपवास तसाच करायचा आहे. पूजेची मांडणी करून जी काही सेवा आहे ती करून तुम्ही बाहेर काही जाऊ शकता. फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये पर अन्न ग्रहण करू नका. कुणाच्याही घरी गेलात तर काही खाऊ नका. कुठलंही व्रत असेल आणि त्या व्रतात जर आपण दुसरीकडे अन्न ग्रहण करत असू तर असं म्हटलं जातं की आपण त्या व्रताचे फळ जे आहे ते दुसऱ्याच्या पदरात टाकतो. आपण जे काही पुण्य कमावलं आहे तो समोरची व्यक्ती घेऊन जातो. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. सांगितलेले नियम जे आहेत ते अवश्य पाळा आणि या पद्धतीनेच उद्या गुरुवारच्या दिवशी पूजापाठ नक्की करा.